HotelWada तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल, बट तुम्हाला माहिती आहे का हॉटेल वाडामध्ये जे जेवण बनतं त्याच्यामध्ये जे मसाले वापरले जातात त्याच्या मागे कोण आहे? जे हॉटेल वाडाच्या जेवणाला जी टेस्ट आहे ती कशामुळे आहे? मिस्टर रोहित जमाले यांना तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल, जेव्हा ते मेन्शन करत असतात की आम्ही जे मसाले वापरतो ते Sugaran Sasubai Foods And Masale यांचे आहेत.
की त्याच्यामध्ये आपण जे आपलं हे बघू शकतो, सुगरण सासूबाईचा जो काळा मसाला आहे ना, तो सर्वात मेन याचा बेस असणार आहे. तो काळा मसाला ऍड करून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ.
तर नमस्कार, मी Snehal Jamale, founder of Sugaran Sasubai Foods and Masale. Hotel वाडाला तर हा आपला काळा मसाला जातोच, पण HotelWada सोडून पुण्यातील अशा 35हून अधिक हॉटेलला आपला हा काळा मसाला होलसेलने जातो. आणि फक्त पुण्यातच नाही तर पुण्याच्या बाहेर औरंगाबाद, धाराशिव, मांजरसुंबा, बीड, केज, लातूर इकडे पण मसाला जातो. फक्त काळा मसालाच नाही तर याच्यासोबत असणारे आपले कांदा लसूण मसाला असेल, मिरची पावडर्स असतील, आपल्या चटण्या असतील, गरम मसाले असतील, हे सुद्धा आपले मसाले होलसेलने पुण्यात तसंच पुण्याच्या बाहेरही जातात. आणि त्यामुळेच आपली 5000हून अधिक रिपीट कस्टमर्स आहेत जे आपल्याला प्रत्येक मंथली आपल्याला ऑर्डर्स देत असतात रेग्युलर यूजसाठी सुद्धा मसाल्याच्या. तर आपण फक्त होलसेलच नाही तर रिटेल आणि रिसेल याच्यामध्ये सुद्धा काम करतो. तर 2018ला लग्न झालं माझं आणि 2018 एप्रिलमध्ये लग्न झाल्यानंतर मी तेव्हा ITमध्ये जॉब करत होती आणि माझ्या मिस्टरांच्या मनात होतं की हॉटेल बिझनेसमध्ये त्यांना उतरायचं आहे. सो त्यांनी लगेचच सप्टेंबरमध्ये हॉटेलचा व्यवसाय चालू केला 2018मध्येच. प्रश्न आला की मसाले कुठून आणायचे, तर आमच्या गावाकडे एकजण होते, त्यांच्याकडून आम्ही घेत होतो मसाले आणि कधी गरज पडली तर आम्ही तिकडे मसाले द्यायचो आणि गावाकडून प्रॉपर कांडपवरती बनवून आणायचो. मग एक वर्षभर, एक 2019 ते 2020 हे 2 वर्षभर बरोबर तिकडून मसाले आणले आम्ही गावाकडून बनवून. आणि मग त्याच्यानंतर मार्च 2021च्या वेळी लॉकडाऊन पडलं आणि जस्ट त्याच्या 2 महिने अगोदर माझं असं चालू होतं की काहीतरी व्यवसाय चालू करायचा आहे, काहीतरी व्यवसाय चालू करायचा आहे. तर माझे मिस्टर आणि माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत, त्यांनी सांगितलं की तू वेगळं काहीतरी करण्यापेक्षा जर तू मसाला बिझनेसमध्ये गेलीस आणि तुला वाटतंय की तू करू शकतेस तर तू एकदा ट्रायल घ्यायला काय हरकत आहे. तर मग माझ्या सासूबाई म्हणजे रोहित ज्यांच्याकडे, म्हणजे माझे मिस्टर ज्यांच्याकडे शिकले ते म्हणजे त्याच्या मावशी, त्या बार्शीला असतात, त्या इकडे आल्या पुण्याला आणि त्यांनी मला त्यांची प्रॉपर रेसिपी सांगितली. 8 दिवस आम्ही सगळे ट्रायल घेतले, किती ग्रॅम मसाले घ्यायचे, काय घ्यायचे, मिरची कशी घ्यायची, किती भाजायची आहे.
हे सगळे ट्रायल चालू होते आमचे, 8 ते 10 दिवस आमचं तेच चालू होतं. मग त्यांनी प्रॉपर ते शिकवलं. मग इथून आम्ही ते कांडप करून आणायचो, त्या यायच्या माझ्यासोबत. हे सगळं चाललेलं. आणि मग जसं एक एक दोन दोन किलो आम्ही हॉटेलमध्ये, तेव्हा हॉटेल चालूच होतं, तर तिकडे आम्ही ट्रायलसाठी द्यायचो. तर कस्टमर्सचे पण रिव्ह्यूज द्यायचे की मसाले खूप छान आहे, जेवण खूप छान आहे. तर मग परत आम्ही म्हटलं की हे जमतंय आपल्याला, तर मग आपण सुरुवात करूयात. आणि मग परत प्रश्न होता की हे नाव Sugaran Sasubai Foods And Masale, तर हे जे नाव आहे ते लगेच क्लिक झालं की हा मसाला शिकवला आहे आपल्याला सासूबाईंनी, तर आपण तेच नाव का नको द्यायला. सो तेही लगेच डिसाईड झालं आमचं की आपण हेच नाव देऊयात. तर आपल्याकडे 12 प्रकारचे मसाले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा येतो आपला स्पेशल काळा मसाला, त्यानंतर हा आपला कांदा लसूण मसाला, त्यानंतर ही लवंगी मिरची पावडर, ही बॅडगी मिरची पावडर, हा आपला स्पेशल गरम मसाला, ही आपली स्पेशल शेंगदाण्याची चटणी, हा मालवणी मसाला, हा चिकन मसाला, ही आहे धना पावडर आणि याच्यासोबत हळदी पावडर पण असते आपल्याकडे. ही आहे आपल्याकडे सोलापुरी शेंगदाणा चटणी आणि याच्यासोबतच आपल्याकडे हे सोलापूरची ज्वारीची भाकरी आणि ही सोलापूरची कडक बाजरीची भाकरी. ही बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी एकदम उत्तम असं कॉम्बिनेशन आहे खाण्यासाठी.
तुम्हाला सुगरण सासूबाई यांचे मसाले ऑर्डर्स करायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तुमचे पार्सल 3 ते 4 वर्किंग डेजमध्ये मिळून जाईल.